पाठीपासून एवढी नाही, मी पण काय एवढं पाठीपासून एवढी नाही लागत. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आम्ही आज चाललो आहे एरंगलला. सकाळ सकाळ 5 वाजलेत. तर आम्ही तुम्हाला दाखवतो पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही काय करतो काय नाही. नमस्कार मित्रांनो, आमच्या इकडे बघा आता व्ह्यू बघा,
त्याला बोललो ना आता फोटो.
सकाळ सकाळचा व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू समोरचा व्ह्यू बघा मित्रांनो. सकाळ सकाळ गावची सकाळ बघा कशी असते गावात, किती चांगलं वाटतंय सकाळ सकाळ. गालाटी आम्ही इथं बघा शेकोटी घ्यायला बसले, दुसऱ्याने लावलेली ते मस्त पैकी.
चालाल
एवढी थंडी आहे, 5 सेल्सिअस तापमान आहे इथे. बाबा बाबा लय लय. हा हा हा.
मला थंडी आहे.
लागले आवाज देतात सगळे.
तर मित्रांनो आम्ही एवढ्या थंडीतून आलो आहे गारठत गारठत एरंगल याच्यावरती फिशिंगसाठी. तर एवढा मोठा रॉड आणला आहे आणि आमचे दोघं पाठी बघा पार्टनर कसे आरामात आरामात चालतात. त्यांना काय ह्याच्या भानच नाही इथे दाखव, त्यांना ह्याच्या भानच नाही की आम्हाला एवढा म्हावरा भेटणार आहे मोठा मोठा. ए दीपेश, तुमच्या नाही बघितला म्हणताय तुम्ही लोकांनी?
हा. नाही बघितला.
अरे हट. हा दीपेश तरीच बोलत होता. तो
तो डॉल्फिन मा
आई जाऊली
बघितलास डॉल्फिन?
डॉल्फिन
आता येल डॉल्फिन, डॉल्फिन येल येल.
मा कसम.
तर मित्रांनो आम्हाला डॉल्फिनचे दर्शन भेटलेत. तुम्हाला दाखवतो डॉल्फिन बघा, आला तर ठीक, नाही तर नाही. एका व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवला, आले येल असेल. आता पण बघा, बघू शकतो आता आलं तर आला, नाही तर नाही.
गेला.
तो बघा कसा वाटला
तो बघा, तो बघा, तो बघा
एक नंबर.
आमचा डॉल्फिन.
डॉल्फिन.
बघा येल बघा, आता येल बघा परत. दीपेश टाक दीपेश. अरे मासे पलवत असेल तो पूर्ण. या साईड टाक, मासे पलवत असेल, इथे टाक.
चांगलं चांगलं येईल, परत येईल.
किती सारखं
असतील भरपूर असतील तिकडे.
तो बघा केवढा आहे मोठा मित्रांनो.
केवढा आहे लय मोठा माहिती मित्रांनो, एवढा मोठा असेल तो डॉल्फिन. बघता आता तुम्हाला दाखवतो व्हिडिओ मध्ये, परत बघा झूम करून पण दाखवा.
हा, तो बघ चाललाय.
तो चाललाय का स्पीडनी जातोय तो बघ,
हा, तो बघ, तो बघ, तो.
अरे तो बघ.
तो बघ काय जातोय, गेला खाली गेला.
हा.
नाही नाही, आला आला. अरे कार कार येल येल.
तो बघ मित्रांनो, खूप मोठं. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
तो वरतीच आहे नुसता.
तो वरती वरतीच आहे तो बघ. आहे तिथेच आहे तो बघ, दिसला.
मित्रांनो बघा, तो बघा दिसतोय.
तो लाईन पकडून चाललाय तो बघ, चालला.
पहिल्यांदा नाही तर मी तर भरपूर वखत बघितलेत, पण तुम्हाला तरी पण दाखवतो बघा एरंगल मध्ये डॉल्फिनचे दर्शन. तो बघा किती वरतीच आहेत असा बघायला गेलं तर. बघा येईल परत बघा. असा नजारा बघायला तुम्हाला परत कधी भेटू नाही शकत, पण तरी पण आम्ही दाखवतो तुम्हाला बघा एरंगल. तर मित्रांनो तुम्ही डॉल्फिन तर बघितला ना, तो काय येतो कारण का मासे खायला येतो. आणि आम्ही तर असं प्रकारे फिशिंग तर करत आहे, फिशिंग करता वाच आहे, पण तो मासे खायसाठी आलेला आहे डॉल्फिन तो. आता ते पण आपल्या एरंगल मध्ये डॉल्फिन बघू शकता तुम्ही. इकडे तो बघा अजून दिसतोय, भरपूर केवढा मोठा आहे, भरपूर मोठा आहे तो. कधी बघायचं असेल तर या सकाळ सकाळ आणि तसंच व्ह्यू तुम्हाला बघायला भेटेल. जर तुम्हाला हे असे डॉल्फिन बघायचे असतील तर तुम्हाला मी लोकेशन देतो, त्या लोकेशनवरती या, मला कमेंट मेसेज करा कमेंट मध्ये आणि मला सांगा. तर मित्रांनो आम्ही तिकडे गेलो तर आम्हाला काय नाही भेटलं, फक्त डॉल्फिनचं दर्शन भेटलं. आता या साईडला टाकून बघतो जरा, काय भेटलं तर ठीक, नाही भेटलं तर ठीक.
देव मासा.
बघा आता आम्ही इथून जरा रस्ता पास करतोय. हा बघा, हा बघा मित्र बघा कसं आहे बघा. पाणी आला हे, पाणी आला हे. आता आता आमचा मित्र अजून एक यायचा बाकी आहे, त्याची मजा बघा. आता येईल तो पण असती असती. ए गेला गेला गेला. हर हर महादेव, हर हर महादेव. पाणी आला, पाणी आला. अरे हा काय, हे पाणी आला. अरे खाली खाली साप बी बसला ना, काहू चावायचं ऐक माझं. हा मित्र एक नंबरचा आहे हा. बघा कसा येतो बघा. तर मित्रांनो आम्ही गेलेलो पण आम्हाला काय भेटली नाही कॅच, पण आम्ही हे बघा हे पकडले आहे भरपूर सारे. हे तुम्ही बघितलं का बघा, असे असतात दगडाला चिपकलेले, त्यांना ना एकदाच असे जोरात मारायचे असतात, म्हणजे कसे लगेच निघतात नाही. आणि हाताने काढायला गेलो तर निघणार नाही ते. बघा कसे आहेत दगडाला एकदम असे चिपकून, दाखव, दगडाला असे चिपकून राहतात पूर्ण. आणि ते मेन म्हणजे काय झालं ना, असे एकदाच फटका मारायचा म्हणजे कसं असं निघतात.
आता शेवडा दगडातून चालायला काहीतरी. हा बघा आमचा रेडका बघा कसा चालतोय बघा, असे असे चालतंय पण चालतंय तो बघा, पाय टेकत टेकत. आज संडे आहे, रविवार आहे आज, तरी बघू शकतो मी क्रिकेटची पोरं बघा किती खेळायला आले. तर मित्रांनो, कसा वाटला माझा ब्लॉग तुम्हाला बघून? जर तुम्हाला असंच माझे ब्लॉग बघायचे असतील तर मला सबस्क्राईब करा. आणि आम्हाला तर मच्छी बिच्छी काय भेटली नाही, पण आम्हाला डॉल्फिन बघायला तर भेटले. तुम्हाला पण असे डॉल्फिन बघायचे असेल तर मला कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. चला आता आम्ही चाललो आहे घरी. आता झालं आहे दुपार, आम्ही सकाळी लवकर आलो होतो म्हणून. चला बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.